बदलापूर येथे झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर आपण जनआक्रोश बघितला या संपूर्ण घटनेनंतर आता ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आपल्यासोबत सध्या स्वतः उज्ज्वल निकम आहेत सर आपली नियुक्ती विशेष सरकारी वकील म्हणून करण्यात आलेली आहे खूप दुर्दैवी घटना आहे काल आपण जनआक्रोश बघितला या संपूर्ण केसमध्ये तुमची प्रायोरिटी काय असेल कालच मला रात्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दुर्ध्वनीवरून कळवलं आहे अधिकृतरित्या शासनाचे तसे आदेश निघायचे आहेत लोकांचा संताप आणि त्याचा उद्रेक हे अत्यंत मी समजू शकतो आणि घटना अशी दुर्दैवी होती की ज्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात आणि या निमित्ताने काही प्रश्न ऐरणीवरती आलेले आहेत लहान बालकांच्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे विशेषतः ते ज्या वेळेला टॉयलेटला जातात मग लहान मुलगा असेल मुलगी असेल या संदर्भातले काही नियम हे निश्चित प्रकारचे दंडनीय स्वरूपाचे असले पाहिजे आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की या घटनेतून कोणत्याही प्रकारचं कोणी राजकारण करता कामा नाही कारण शासनाने वरिष्ठ पोलीस अधिकारी नियुक्त केलेत त्यांनी तपास करून आरोपपत्र दाखल केल्यानंतरच खटल्याचं कामकाज माझ्याकडे येईल त्याच्यानंतरच खटल्याच्या याच्याबद्दल मला सांगता येईल या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक गोष्टी आता समोर आलेल्या आहेत जो आरोपी होता त्याचं बॅकग्राऊंड चेक करण्यात आलं नव्हतं छोट्या मुली होत्या तिथे पुरुष कर्मचारी देखील कार्यरत होते पोलिसांनी गुन्हा दाखल करायला वेळ लावला अशा अनेक तक्रारी नागरिकांच्या आहेत तर त्या संदर्भांना देखील तुम्ही प्राधान्य द्याल नाही हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन राहील कारण दोन वेगवेगळे भाग आहे गुन्ह्याचा तपास एक भाग आणि दुसरा भाग ह्या ही जी घटना घडली त्यामागचा मागे कोणाचा निष्काळजीपणा कोठपर्यंत होता या संदर्भात देखील शासनाला वेगळी चौकशी करावी लागेल अर्थात त्याचा माझा काही संबंध राहणार नाही परंतु या घटनेचा बोध घेऊन यापुढच्या भविष्यकाळामध्ये शाळां शाळेंमध्ये कुठलीही प्रकारची शाळा असो तिथे लहान बालकांकरता काही सोयी सवल उपलब्ध आहेत की नाही त्यांना नेणारं स्थानगृहापर्यंत कोण कौन कोण आहेत या संदर्भात देखील शासनाकडे नियम करावे लागतील आणि त्याचं अनुकरण हे निश्चितप्रमाणे कसोशीने करावं लागणार आहे पोलीस जेव्हा चार्जशीट दाखल करतील त्याच्यानंतरच तर करती। तुमचा जो भाग असेल पार्ट असेल त्याला सुरुवात होईल मात्र आत्तापर्यंत जी काही कारवाई पोलिसांनी केलेली आहेत जी काही कलमं पोलिसांनी लावले आहेत तुम्ही त्याची माहिती घेतली असेल तर त्यात आणखीन काही बदल किंवा आणखीन काही वाढीव कलमं लावता येतील तुमचं गायडन्स राहील त्यासाठी देखील नाही हे बघा आता काय पोलिसांनी तपास हा त्यांचा स्वतंत्र बुद्धीचा निर्णय राहील माझं कामकाज हे पोलिसांनी आरोपपत्र दाखल केल्यानंतर सुरू राहील आणि पोलिसांना कायदा कळतो पोलीस सक्षमरित्या त्याचा तपास करतील अशी मग आपली अपेक्षा करूया आणि त्याप्रमाणे आरोपपत्र दाखल केल्यानंतर त्याच्यात काय आहे याविषयी मला अधिकृत भाष्य करता येईल धन्यवाद एक एक शेव शेवटचा प्रश्न जे सगळे काल आपण बघितलं जे लोकं प्लॅटफॉर्मवरती आलेले फाशीची फाशीची मागणी सगळे लोक करत होते एक फास देखील लोक घेऊन आलेले तुमच्याकडून तशी काही मागणी किंवा तशा प्रकारची आर्ग्युमेंट केली जाईल का, के का कोर्टात हे प्रीमॅच्युअर बोलणं झालं कारण अजून खटलाचा तपास आरोपीच्या विरुद्ध पुरावा काय उपलब्ध आहे आणि जसं आपण बघितलं की शक्तीमील गँगरेप केसमध्ये देखील तोही खटला मी चालवला होता त्या खटल्याच्या वेळेलाही लोकांच्या भावना प्रक्षुब्ध होत्या आणि त्याच्या आरोपीची दुष्कृत्य काय याचा पोलिसांनी जंत्री तयार केली होती त्याप्रमाणे आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच पोलिसांनी तपासामध्ये काय काय गोष्टी आणल्या आहेत याची चाचपणी न्यायालयात केली जाईल धन्यवाद आपण बघतोय की अद्याप उज्ज्वल निकम सरांच्या त्यांचा जो रोल आहे तो आरोपपत्र दाखल केल्यानंतरच सुरू होईल मात्र या सगळ्या अनुषंगाने जे काही पोलीस चार्जशीट दाखल करतील जे काही पुरावे सादर करतील अनुसरून अनुसरून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा ते प्रयत्न करतील महाराष्ट्रातील <णुण> सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका